ख्रिश्चन समाजामध्ये एक मोठी संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळते, कारण गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या पातळीला जाऊन ख्रिश्चन समाजावर जे काही आरोप केलेले आहेत हे मला वाटतं अतिशय निंदनीय आहे. ऋतुजाताई राजगे यांनी जी काही आत्महत्या केली, मला वाटतं त्याची चौकशी स्वतः गोपीचंद पडळकर यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगून सीबीआय चौकशी लावा, उच्चस्तरीय चौकशी लावा आणि त्यातलं खरं काय आहे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. नाहीतर केवळ राजकारणासाठी आपण या मुद्द्याचा उपयोग करताय. खरंच जर ताईंविषयी तुम्हाला एवढी संवेदना आहे तर सरकारला याची सीबीआय चौकशी करायला सांगा. विनाकारण राजकीय जे काही सध्या वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचा आपण प्रयत्न करताय, कारण आपल्याला वाटत असेल की ख्रिश्चन समाज हा सॉफ्ट टार्गेट आहे, आपण यांच्यावर काहीही आरोप करू शकतो. पण तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आपण आरोप करत असताना हे पण लक्षात घ्यावं की माननीय मुख्यमंत्री साहेब आपल्या राज्याचं प्रशासन चालवत असताना सर्व जाती धर्माला घेऊन सोबत चालतायत. ख्रिश्चनांविषयी एवढा द्वेष तुमच्या बोलण्यामध्ये जाणवतोय.